सर शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम होते की नव्हते याच्यावरनं सध्या वाद सुरू आहे. वस्तुस्थिती काय आहे आणि जर असतील तर त्या जे कोणी सरदार होते, जे कोणी सहकारी होते, त्यांचं पुढे काय झालं?
हां, आपल्याला असं लक्षात येतं की आज आता अनेक मंडळी जाणीवपूर्वक त्यातली काही मंडळी असं म्हणतात की शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये बहुसंख्य मुसलमान होते. काही मंडळी तर असं म्हणतात की शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकांपैकी कोणी टक्केवारी सांगायला लागले, साठ टक्के, सत्तर टक्के, हे काय? आणि दुसरी मंडळी आणखी टोकाचं सांगतात की शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये एकही मुसलमान नव्हता. तर हे दोन्हीही विधानं ही सत्य नाही, ती अर्धसत्य आहे. तर पहिला विषय की मी काही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये जे काही सैनिक किंवा अधिकारी, म्हणजे ज्याला अधिकारी मुस्लिम अधिकारी होते, ते कोण होते, ते कशा स्वरूपाचं काम करत होते आणि त्यांचं कालखंड कोणता होता आणि पुढं काय झालं. तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की सोळाशे बेचाळीस साली जिजाऊ शहाजीराजांमध्ये चर्चा होऊन असं ठरलं की जिजाऊंनी शिवबांसह, बारा वर्षाचे शिवबा होते, बारा वर्षांच्या शिवबांसह पुण्याला यायचं. हे ज्यावेळेस निश्चित ठरलं त्यावेळेस बंगलोरमधून, हां हे बंगलोरला होते त्यावेळेस, आणि मग बंगलोरमधून जिजाऊ आणि शिवबा बारा वर्षाचे पुण्याकडं महाराष्ट्रात यायला निघाल्यानंतर शहाजीराजांनी आपले सगळ्यात विश्वासू सहकारी कान्होजी जेधे हे त्यांच्यासाठी मार्गदर्शक आणि त्यांचे शिवाजी महाराजां शहाजीराजांचे पुण्याच्या जहागिरीचे कारभारी असलेले दादूजी कोंडो यांच्यावर त्यांच्या व्यवस्थेची जबाबदारी सोपवली होती. आणि त्यांच्याबरोबर शहाजीराजे अत्यंत दूरदृष्टीचे होते आणि म्हणून त्यांनी बाल बारा वर्षाच्या शिवबांबरोबर जे आपले तरुण सहकारी हे त्यांच्या सहकार्यासाठी नेमले होते, त्यांची नावं मिळतात. त्यामध्ये शामराज निळकंठ रांजेकर हे बारा वर्षाच्या शिवबांचे पंतप्रधान पेशवा होते, शहाजीराजांनी नेमलेले. केवढा दूरदृष्टीचे शहाजीराजे होते बघा. आपल्या बारा वर्षाच्या मुलाला त्यांनी अष्टप्रधान मंडळ नेमलेले आहे, त्यामधले पंतप्रधान पेशवा शामराज निळकंठ रांजेकर.
शिवाजी बारा वर्षाच्या शुभांचे पहिले सरसेनापती त्यांचं नाव होतं मानकोजी दहातोंडे. जब शहाजीराजांनी शिवाजीराजांच्यासाठी एक साधारण पाचशे सैनिक नेमून दिलेले होते पायदळाचे आणि त्यांचं नेतृत्व हे आपले विश्वासू सहकारी मानकोजी दहातोंडे यांना त्यांनी सरसेनापती म्हणून पाठवलेले दिसतं. तिसरे त्यांचे रघुनाथ पंत अत्रे हे शहाजीराजांनी शिवाजीराजांचे नेमलेले चिटणीस आणि किंवा सचिव असं नेमलेलं होतं. आणि चौथे ही व्यक्ती, त्याचं नाव होतं नूर खान बेग. शहाजीराजांची शहाजीराजे हे खरं तर आदिलशाहीच्या सेवेमध्ये होते, कधी निजामशाहीच्या, त्यामुळं ते त्यावेळच्या तत्कालीन इथं तेच होते, मुस्लिमच शासन करते होते. त्यामुळे साहजिकच शहाजीराजे हे कधी निजामशाहीच्या चाकरीत होते, कधी आदिलशाहीच्या चाकरीत होते आणि त्यामुळे त्यांच्या पदरी काही मुस्लिम व्यक्ती सरदारही शहाजीराजांकडे होते, पण त्या व्यक्ती शहाजीराजांच्या विश्वासातल्या होत्या. त्यापैकी एक व्यक्ती होती, तिचं नाव होतं नूर खान बेग. आणि शहाजीराजांनी या नूर खान बेगाच्या बरोबर एक पन्नास घोडेस्वार शिवाजी महाराजांच्या सहकार्यासाठी तिकडून पाठवलेले होते. आता हे नूर खान बेग हा शहाजीराजांच्या जो पदरचा असल्यामुळे त्यावेळेस तो तरुण होता, पंचवीस तीस वर्षाचा होता. आणि ज्यावेळेस ते पुण्यामध्ये आले आणि दहावीस वर्षामध्ये त्यांचं वय झालं आणि शिवाजी महाराजांनी त्यांना निश्चितच निवृत्त केलं, कारण की नंतरच्या काळामध्ये आपल्याला नूर खान बेग यांचा शेवटचा उल्लेख हा सोळाशे सत्तावन्नमध्ये जे शिळीमकर देशमुखांचा महजर झाला त्या महजरामध्ये नूर खान बेगांचा संदर्भ मिळतो, त्यानंतर तो मिळत नाही, म्हणजे ते निवृत्त झालेले असावे. आता आणखी एक नाव येतं की जे नाव आहे की सिद्धी सिद्दी हिलाल. आता सिद्दी हिलाल ही व्यक्ती कोण आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्या सगळ्यांना क कल्पना आहे की शहाजीराजांचे चुलत बंधू खेळोजी भोसले, तर त्या काळातल्या पद्धतीप्रमाणे हे अरब लोक आफ्रिकेवर छापे घालायचे आणि तिथल्या तरुणांना, स्त्रियांना, मुलांना कैद करायचे आणि त्यांना भारतात गुलाम म्हणून विकायचे. असाच एक मुलगा हा खेळोजी भोसल्यांनी अगदी दहा बारा वर्षाचा असेल त्याला विकत घेतला होता. तो त्यांच्या घरामध्ये काम करत होता. हळूहळू तो त्यांच्या अगदी विश्वासास आला आणि ती घरातली व्यक्ती असल्यासारखी चोवीस तास त्यांच्याबरोबर असल्यामुळे जरी तो मुसलमान असला तरी तो त्याचं आयुष्य सगळं हे खेळोजी राजे भोसल्यांच्या घरात किंवा भोसल्यांच्या कुटुंबात होतं. आणि शहाजी राजांनी या सिद्दी हिलालला शिवाजी राजांबरोबर पाठवलेलं होतं. त्याचं कारण आहे की त्या काळामध्ये हे सगळे शासनकर्ते मुसलमान होते आणि शिवाजी राजे हे बालशिवबा हे शहाजी राजांच्या वतीने त्यांच्या जहागिरीचा कारभार पाहण्यासाठी आले होते. म्हणजे ते आदिलशहाच्या सेवेमध्ये असलेले शहाजीराजे, म्हणजे त्यांचा भविष्यामध्ये आदिलशहाशी पत्रव्यवहार होणार होता आणि त्यांचे रीतिरिवाज, त्यांची भाषा, त्यांचं ते पत्रव्यवहार वाचता येणारा, लिहिता येणारा अशा माणसांची शिवाजीराजांना गरज होती. म्हणून शहाजीराजांनी दोन व्यक्ती, सिद्दी हिलाल आणि दुसरी व्यक्ती होती ती काझी हैदर. काझी हैदरलाही शहाजीराजांनी नेमून पाठवलं होतं. तो पारसनीस होता, म्हणजे फारसी भाषेचा तज्ज्ञ होता, तो कुराणचा तज्ज्ञ होता. आणि ज्यावेळेस एखाद्या इस्लामिक सत्तेबरोबर शिवाजीराजांना पत्रव्यवहार करावा लागेल, तो पत्रव्यवहार समजणारी आणि पत्रव्यवहार फारसी भाषेतून लिहिणारी व्यक्ती म्हणून शहाजीराजांनी काझी हैदरला शिवाजीराजांबरोबर नेमलेलं होतं. ज्यावेळेस एखादा मुस्लिम पद्धतीने न्यायनिवाडा मुसलमान व्यक्तीचा करण्याची आवश्यकता असेल त्यावेळेस या काझी हैदर न्यायाधीश म्हणूनही काम करत होता. परंतु दुर्दैवाने नंतरच्या काळात हा काझी हैदर औरंगजेबाला जाऊन मिळाला होता. तो शेवटच्या क्षणापर्यंत मुघलांकडेच असल्याचे अनेक पुरावे उपलब्ध झाले. आता सिद्दी हिलालचं काय झालं तर आपल्याला माहिती आहे की शिवाजी महाराज अफजलखानाच्या भेटीला गेले. त्या भेटीच्या प्रसंगी त्यांच्याबरोबर अंगरक्षक किंवा त्यांचा जो शत्रू आहे अफजल खान, त्या त्याच्या सेवकांमध्ये, त्याच्या कारभाऱ्यांमध्ये आपापसात जो काही संवाद होणार होता तो त्यांच्या भाषेतून होणार होता आणि ती भाषा आपल्याला कळाली पाहिजे, त्यांच्यातला संवाद आपल्याला समजला पाहिजे. म्हणून शिवाजी महाराजांनी आपल्या अंगरक्षकामध्ये सिद्दी हिलालची नेमणूक केली होती की आपल्या शत्रूच्या आपापसातील मुस्लिम भाषेतला संवाद आपल्या राजाला सांगण्यासाठी सिद्दी हिलालची नेमणूक झाली होती. आणि हा सिद्दी हिलाल अनेक वर्ष शिवाजी महाराजांच्या बरोबर होता. त्याचा एक मुलगा होता त्याचं नाव सिद्धिवावा. आणि हा सिद्धिवावा ज्यावेळेस पन्हाळ्याचं तिथं युद्ध झालं त्या युद्धामध्ये सिद्धिवावा शिवाजी महाराजांच्या वतीने लढत असताना मृत्यू पावला आणि त्याने खूप पराक्रम गाजवला. शिवभारतकरांनी सिद्धिवावाचा पराक्रमाचं कौतुक केलेलं आहे. म्हणजे सिद्धिवावा मृत्यू पावला, त्यामुळे त्याचं स्वराज्याशी संपलं. त्यानंतर सिद्दी हिलाल हा पुढच्या काळात वृद्ध झाल्यामुळे असेल, शिवाजी महाराजांनी त्यांना निवृत्त केलं असेल आणि नंतरच्या काळात त्यांचा आपल्याला कागदोपत्रात उल्लेख मिळत नाही. हा एक भाग झाला. आता आणखी एक व्यक्ती की जी महत्त्वाची आहे, तो दौलत खान. आता दौलत खान ही व्यक्ती कोण होती आणि ती शिवाजी महाराजांकडं कधी आणि कशी आली? तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की सोळाशे सत्तावन्नमध्ये शिवाजी महाराजांनी जुन्नरवर आणि कल्याण भिवंडीवर हल्ला करून कल्याण भिवंडी जिंकून घेतली. चोवीस ऑक्टोबर सोळाशे सत्तावन्न या दिवशी शिवाजी महाराजांनी कल्याण बंदर जिंकून घेतलं. ज्यावेळेस कल्याण बंदर जिंकून घेतलं त्यावेळेस तिथं आदिलशहाचे अनेक जहाजं होती. ती जहाजं शिवाजी महाराजांनी लढाऊ जहाजं ताब्यात घेतली आणि त्यांनी आपण आता नवीन आरमार स्थापना करत आहे असं त्या पाडव्या दिवाळीच्या वसुबारसच्या मुहूर्तावर जाहीर केलं. तो दिवस चोवीस ऑक्टोबर सोळाशे सत्तावन्न. ज्यावेळी शिवाजी महाराजांनी कल्याण बंदरातली शत्रूची जहाजं ताब्यात घेतली त्या जहाजावर अनेक मुसलमान ते सरदार सैनिक हे शिवाजी महाराजांनी कैद केले होते. त्यामध्ये एक नाव होतं ते दौलत खान आणि दुसरं नाव होतं सिद्दी इब्राहिम. आता या दोन्हीही कैद केलेल्या व्यक्तींनी शिवाजी महाराजांना विनंती केली की आम्हाला आपल्या सेवेमध्ये येण्याची इच्छा आहे, आम्हाला आपली सेवा करण्याची इच्छा आहे. आता आरमाराची स्थापना करणं, नवीन नौदल स्थापन करणं ही गोष्ट शिवाजी महाराजांनी नव्याने केली असल्यामुळे त्यांना त्या विषयातले तज्ज्ञ, त्या विषयातले अभ्यासू किंवा त्या विषयातले जाणकार यांची आवश्यकता होती. आणि मग त्यांचा कधीतरी शहाजीराजांशी संबंध आला होता आणि म्हणूनच शिवाजी महाराजांनी दौलत खान आणि सिद्दी इब्राहिमला आपल्या सेवेमध्ये घेतलं. आणि एवढंच कशाला, शिवाजी महाराजांनी पोर्तुगीज अभियंत्याला आपल्या सेवेमध्ये घेऊन जहाज बांधणीचं जे तंत्रज्ञान, युरोपियन तंत्रज्ञान होतं, ते आपल्या आपल्या सहकाऱ्यांना, आपल्या स्थानिक लोकांना, आपल्या बरोबरच्या त्यांना ते युरोपियन जहाज बांधणीचं तंत्रज्ञान शिकवलं आणि त्याचबरोबर परंपरागत भारतीय जहाज बांधणीचं तंत्रज्ञान या दोघांचा संगम घडून शिवाजी महाराजांनी त्या दुर्ग बांधणी शास्त्रामध्ये प्रचंड मोठी प्रगती केली आणि नवीन शोध लावले होते, जे आपल्याला सगळे युरोपियन प्रवासी त्यांचं कौतुक करताना दिसत आहेत. म्हणजे याचा अर्थ शिवाजी महाराजांनी आपलं एखादा विषय विभाग हा तो परिपूर्ण आणि व्यवस्थित करण्यासाठी त्यांना आवश्यकता होती, म्हणून शिवाजी महाराजांनी त्यावेळेस या दौलत खान सिद्दी इब्राहिमला केलं. आणि आपल्याला असं लक्षात येतं की हा दौलत खान सिद्दी इब्राहिम अनेक वर्ष शिवाजी महाराजांच्या बरोबर होता आणि बऱ्यापैकी त्यांनी शेवटपर्यंत काम केलेलं. काहींनी असाही चुकीचा निरेटिव्ह मांडण्याचा की जे दर्यासारंग होता तो मुसलमान होता. त्या बाबतीत अभ्यासकांची दोन मतं आहेत. काहींचं म्हणणं तो मुसलमान होता, परंतु काहींचं म्हणणं आहे की सारंग हे नाव आपल्याकडं हिंदूंमध्ये परंपरागत आहे. आपल्याला कल्पना आहे की लालन सारंग नावाच्या नाट्यकलावंत या हिंदू होत्या. काहींचं म्हणणं दर्यासारंग हा हिंदू कोळी होता, तो हिंदूच होता आणि मला तेच जास्त योग्य वाटतंय. आता आणखी एक की शिवाजी महाराजांच्या बरोबर एक मदारी मेहतर नावाची व्यक्ती आग्र्याच्या भेटीमध्ये शिवाजी महाराजांचा सेवक म्हणून असल्याचा एक संदर्भ आपल्याला उत्तरकालीन म्हणजे एकोणीसावे शतक म्हणजे अठराशे चोवीसमध्ये साताऱ्यामधल्या एका कुटुंबाने ब्रिटिशांकडं एक इनाम कमिशनला एक कैफियत दिली, एक अर्ज केला आणि त्या अर्जामध्ये म्हणतायत की आमचे पूर्वज मदारी मेहतर हे आग्र्याच्या भेटीप्रसंगी त्यावेळेस शिवाजी महाराजांच्या बरोबर त्या नजरकैदेमध्ये शिवाजी महाराजांची सेवा करण्यासाठी ते होते. आपण त्यात ते अठराशे चोवीसमध्ये, त्यामुळं त्या सिद्धी आपल्या ह्यांचा मदारी मेहतरांचा आपल्याला इतरत्र कुठेही ऐतिहासिक कागदपत्रात संदर्भ मिळत नाही. यातून दोन आपल्याला आपल्याला त्याचे अर्थ काढता येतील की ही व्यक्ती एखाद्या वेळेस काल्पनिक असू शकेल आणि जर असली तर ती शिवाजी महाराजांच्या सेवेत होती असं आपल्याला म्हणता येईल. परत त्याच्याविषयी दोन शंका आहे की मदारी मेहतर, तर मेहतर हा समाज हिंदू आहे, आजही आहे आणि इतिहास काळामध्ये ज्याला पूर्वश्रमी भंगी म्हटलं जात होतं त्यांनाच आज मेहतर तो हिंदू समाजाचा घटक आहे आणि ते अनेक किल्ल्यांवर आपल्याला आपल्याला ते व्यवस्थेमध्ये असलेलं पाहायला मिळतं. आणि त्यावरून मदारी मेहतर हा हिंदू मेहतर समाजाचा होता का तो मुस्लिम समाजाचा होता, परंतु तो होता का तो असल्यास शिवाजी महाराजांच्या बरोबर होता. त्यामुळे आपल्याला मदारी मेहतरविषयीचे आज जे काही पुरावे समोर आलेले ते मी आपल्यासमोर मांडलेले आहे. आणखी एक दुर्दैवाने हे असं का घडतं कळत नाही. काही मंडळी जाणीवपूर्वक एक चित्र आहे शिवाजी महाराजांचं अस्सल चित्र आहे की ज्यावेळेस शिवाजी महाराज आग्र्याला औरंगजेबाच्या भेटीला गेले होते आणि त्या भेटीच्या प्रसंगी ते जात असताना आग्र्यामध्ये एक मुघल चित्रकार होता, तर त्या मीर मोहम्मद, तर त्यांनी शिवाजी महाराजांचं घोड्यावरचं एक चित्र काढलेलं आहे. तर त्यावेळची जी एक पद्धत आहे त्याचे दोन प्रकार होते की ती चित्रकारांची एक पद्धत अशी होती त्यावेळची की मुख्य चित्र असेल तर तो चित्रकार काढायचा आणि त्या व्यक्तीच्या भोवतालीची चित्र ही अगोदरच काढली जायची किंवा ती कल्पनेने काढली जायची. आणि त्या चित्रामध्ये आपल्याला असं दिसेल की शिवाजी महाराजांच्या भोवताली जे अंगरक्षक म्हणून जे त्यांचे सहकारी दिसत आहेत त्यातल्या बहुतांश लोकांना दाढी आणि मिशा आहे. आणि ह्या फक्त दाढी मिशा यावरून काही मंडळींनी ते मुसलमान होते अशा पद्धतीची अनैतिहासिक ठाम विधानं केलेली आहेत. आता हे जे चि मूळ चित्र आहे ते चित्र आज आपल्याला इंटरनेटवरून सरकार म्हणजे इंग्लंडमधून आपल्याला घेता येतं आणि त्या चित्राचं जर तुम्ही एनलार्जिंग केलं तर त्या सर्व दाढी मिशा असणाऱ्या व्यक्तींच्या कपाळावर गंध आहे, त्यांच्या कानामध्ये डूल आहे, म्हणजे त्यावेळची कानामध्ये बाळी आहे, हे दिसून येतं.
मुस्लिम बांधवांमध्ये कानाला कान टोचत नाही किंवा कानामध्ये अशी बाळी घातली जात नाही आणि कपाळावर कुंकू लावलं जात नाही, गंध लावला जात नाही, तर ते देखील त्याच्यामध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट की फक्त दाढी मिशावरून एखाद्याचा धर्म ठरवायचा, मग तुम्ही शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचाही उद्या वेगळा धर्म सांगण्याचा प्रयत्न कराल, ही चुकीची गोष्ट आहे. हां, आता त्या सगळ्या लोकांमध्ये एखादा मुसलमान असेल तर आपल्याला नाकारता येणार नाही, परंतु याच्या आधारे आपण टक्केवारी करायला लागलो की शिवाजी महाराजांचे बहुतांश बहुतांश अंगरक्षक हे मुसलमान होते. अरे आपण काय करतो आहोत? अरे ज्या मावळ्यांनी शिवाजी महाराजांच्या रक्षणासाठी आपलं रक्त सांडलं, बलिदान दिलं, त्याग केला, संघर्ष केला, त्या सगळ्या मावळ्यांचं आपण अपमान तर करत नाही. आणि आज शिवाजी महाराजांचे अंगरक्षक कोण होते यांची नावं उपलब्ध आहे, त्यामध्ये एखादं नाव सिद्दी हिलालसारखं मुस्लिम दिसतं, याचा आधारे शिवाजी महाराजांचे बहुसंख्य अंगरक्षक हे मुसलमान होते हे म्हणणं म्हणजे इतिहासाची क्रूर चेष्टा, शिवाजी महाराजांचा अपमान आहे असंच म्हणावं लागेल. आणि अशा पद्धतीचा शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या लोकांचा हेतू शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा अवडंबर करणं किंवा त्यांच्यावर चुकीचं हे करणं किंवा तो ते कुणाच्या तरी साठी एजंट म्हणून, दलाल म्हणून काम करतायत असंच मला म्हणावंसं वाटतं. धन्यवाद.